अंगणात खेळणारी चिमुकली अचानक दिसेनाशी झाली. गावभर शोध केला. त्यानंतर घराशेजारीच आईने मुलीला बघितले आणि आईला धक्काच बसला. मिळालेल्या माहितीवरून हिंगोली शहरातील औंढा नागनाथ तालुक्यात असलेल्या चिमेगाव चिमुकली लहान मुलांसोबत खेळत होती. आई आपल्या घरातील कामांमध्ये व्यस्त होती. घरातील काम आटपून काही वेळाने चिमुकली घरी आली नाही. लेक घरी पोहोचली नसल्याने चिमुकलीला पाहण्यासाठी आई अंगणात बाहेर आली. परंतु बाहेर चिमुकली कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर आईने गावात इतर शोध घेतला, तरीही चिमुकली आढळून आली नाही. शेजारी पाजारी विचारपूस केली, मात्र चिमुकली कुठेच गेली नव्हती. लेक आजूबाजूला कुठेच मिळत नसल्याने आईची चिंता वाढत गेली. आईने संपूर्ण गावात शोध घेतला. त्यानंतर त्यांचं सर्व कुटुंब चिमुकलीला शोधत घराबाहेर पडलं. अखेर आईला काहीशी शंका आली. शंका आल्याने चिमुकलीच्या आईने घराच्या बाजूला हौदात डोकावून पाहिलं, तेव्हा चिमुकली पाण्यात बुडाल्याचं दिसून आलं. आईने तातडीने हौदातील पाण्यातून चिमुकलीला बाहेर काढून रुग्णालयात नेलं, परंतु डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. आईपासून चिमुकली काही काळाने हिरावल्याने आईने एकच हंबरडा फोडला. या घटनेमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून चिमुकलीच्या जाण्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.